डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टीच्या जोडीनं पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात त्यांनी इंडोनेशियाच्या जोडीचा 21-15, 18-21 आणि 21-16 असा पराभव केला. उपांत्य फेरीत त्यांचा सामना जपानच्या ताकुरोहोकी आणि युगो कोबायाशी यांच्याशी आज होणार आहे. पुरुषांच्या एकल उपांत्यपूर्व फेरीत लक्ष्य सेनला मात्र पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे लक्ष्य सेन या स्पर्धेतून बाहेर गेला आहे. क्रिकेट. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात उद्यापासून एकदिवसीय क्रिकेट सामन्याची मालिका सुरू होत आहे. ऑस्ट्रेलियात पर्क मैदानावर उद्या पहिला सामना खेळला जाणार आहे. भारताचे दिग्गज खेळाडू विराट कोहली आणि रोहित शर्मा यांचाही कदाचित शेवटचीच मालिका असू शकते. सध्या हे दोघे खेळाडू केवळ एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यातच खेळत आहेत. इतर प्रकारच्या क्रिकेटमधून त्यांनी निवृत्ती घेतली आहे. या 3 सामन्यांच्या मालिकेनंतर रोहित आणि विराटचं भविष्य अद्याप तरी अनिश्चित आहे. हवामान. मुंबई.